कामगार अथर्वमध्ये शाब्दिक चकमक, दौलतची बैठक तोडग्याविनाच संपली. त्रिपक्षीय करारावरून कामगार व अथर्व प्रशासनामध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याने तोडगा काढण्यासाठी शनिवारी हलकर्णी येथे घेण्यात आलेली बैठक निर्णयाविनाच संपली. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण या दोघांनीही त्यांच्यातील वाद मिटवण्याचा शेवटपर्यंत आटोकाट प्रयत्न केला, पण दोघेही एकमेकांच्या भूमिकेवर ठाम राहिल्याने निर्णय झाला नाही. बैठकीत माजी आमदार राजेश पाटील, गोपाळराव पाटील, संजय पाटील, मनोहर होसूरकर, चंद्रशेखर गावडे, रवी नाईक, पांडुरंग बेनके, मल्लिकार्जुन मुगेरी, सुभाष देसाई यासह शेतकरी सभासद उपस्थित होते. सुरुवातीला प्रदीप पवार यांनी बँक कर्ज प्रकरणी कागदपत्रे मिळावीत, कामगारांची थकीत देणी, ओव्हरटाईमचा पगार वेळेवर द्यावा यासह इतर 5 मागण्या अथर्व प्रशासनाने देण्याचे मान्य करण्यात आले. त्यानंतर संजय राऊत यांनी हंगामी कामगार ही कारखान्याचा महत्त्वाचा भाग असून त्यांना कायम करावे अशी विनंती केली. त्यावर आकृतीबंधानुसार निर्णय घेण्याची सूचना करण्यात आली. त्यानंतर आबासाहेब चौगुले, अशोक गावडे, महादेव फाटक यांनी आम्ही कामाला यायला तयार आहे, प्रशासनाने त्रिपक्षीय करार आम्हाला लागू करावा अशी मागणी केली असता त्यावर बऱ्याच वेळ झाल्यावरही तोडगा निघत नाही. त्यानंतर प्रांताधिकारी काळबांडे यावर साखर आयुक्तांचा अहवाल आल्यानंतर निर्णय येऊ असे सुचविले, पण ते कामगारांना मान्य नव्हते. शेवटी अध्यक्ष अशोक जाधव यांनी अथर्वकडून देण्यात 17% वाढ नोव्हेंबरच्या पगारात व उर्वरित 17% गळीत हंगाम संपल्यानंतर द्या असे अथर्व प्रशासनाला सांगितले. त्यावर सर्वांनीच कामगारांनी यावर थोडा वेळ चर्चा करून निर्णय द्यावा असे पांडुरंग बेनके यांनी सुचविले. त्यानंतर कामगारांनी निर्णय सांगताना 34% वाढीचे दोन्ही टप्पे एकदम द्यावे व ही वाढ 8,130 असल्याचे सांगितले. त्यावर अथर्वचे अध्यक्ष मानसिंग खोराटेंनी ती वाढ 1,700 रुपयांची असून काही सांगून दिशाभूल करून तोडग्याऐवजी वाद घालू नका असे सांगितले. त्यानंतर सीटूचे चौगुले आणि खोराटे यांच्यातील शाब्दिक चकमकीमुळे बैठक ठोस निर्णयाविनाच संपली.